सांगली येथील शिवलीला सांस्कृतिक कला मंचच्या वतीने विसावा महाराष्ट्रीय लोककला महोत्सव मोठ्या जल्लोषात आणि रसिकांच्या उदंड प्रतिसादा प्रतिसादात विष्णुदास भावे नाट्य मंदिरच्या रंगमंचावर संपन्न झाला. या महोत्सवात सर्वांचे आकर्षण ठरल्या लावण्य अप्सरा स्वाती पुणेकर. स्वाती पुणेकर यांनी आपल्या लावणीच्या अदाने उपस्थित मायबापांना चांगलीच भुरळ घातली. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे कौतुक केले, मोठी दाद दिली. अनेक कार्यक्रमातून आपली अदा, नृत्य नैपुण्य दाखवून सर्वांच्या मनात जागा केलेल्या स्वाती पुणेकर यांनी सांगलीच्या शिवलीला महाराष्ट्रीय लोककला महोत्सव गाजवला. कार्यक्रमाचे उद्घाटन चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते मनोहर काका सारडा आणि सामाजिक कार्यकर्ते, उत्तम गायक आणि मालती डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा रमाकांत भाऊ घोडके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धनुभाऊ खोत, जनगोंडा पाटील, वर्षा लड्डा, बाळकृष्ण भगत, कुपवाडचे माजी नगराध्यक्ष राजपूत साहेब, सतीश बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. अनेक दिग्गज कलाकारांनी लावणी, भारूड, गोंधळ, पिंगळा, वासुदेव आदीसह पारंपरिक लोककला सादर केल्या. रसिकांनी त्याला जोरदार दाद दिली. लावणी तमाशा सम्राज्ञी लंका पाचेगावकर, लावणी अप्सरा, लावणीची राणी स्वाती पुणेकर, लावणीची सुपरफास्ट एक्सप्रेस अनु खांडेकर, जागरण गोंधळ पार्टीचे रवी रेणके बंधू, युवा शाहीर आविष्कार देशिंगे, लखन बुचडे कोल्हापूर यांचं रिद्धी ढोलताशा ग्रुप, स्वाती कुंभार यां कैलावा कैलासवासी तुकाराम खंडू गरड स्मृती महाराष्ट्र भूषण कलेचे शिलदा शिलेदार महारा पुरस्कार, उद्योजक सुनील पिराळे, डॉक्टर विठ्ठल व पद्मा मस्के, श्री उल्हास व उज्ज्वला परब, रेवती कुलकर्णी, संगीता पाटील यांना कर्तृत्व भरारी हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. मुलामुलींच्या वेशभूषा, लोकनृत्य, एकल सामूहिक, महिलांच्या वेशभूषा या स्पर्धांना जोरदार प्रतिसाद मिळाला. या स्पर्धांचे सारिका घोरपडे, अभिनेत्री मोहिनी खोत, अपर्णा कागले यांनी परीक्षण केले, तर उत्तम असे सूत्रसंचालन वैष्णवी जाधव यांनी केले. मुख्य संयोजक श्री सुरेश गरड यांनी गेल्या वीस वर्षाचा आढावा घेत कार्यक्रमाचा हेतू विशद केला. आशाताई फडणीस, अनिता दाभोळकर, रिंकल सावंत, कल्पना जाधव, संगीता घाडगे, सवै सविता बापट, अंगार लिमये, सविता कोरे, इब्राहिम जमादार, बाळासाहेब खोत, शिवेंद्र गरड, आयुब ऐनापुरे, महादेव हरके, बाळकृष्ण देशपांडे आदींनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.